जय जय रघुवीर समर्थ. मी सौ प्रतिभा फणसळकर, राहणार पुणे, वय त्र्याहत्तर. अनुराधाताईंचा मनाच्या श्लोकाचा कार्यक्रम खूप छान आहे व उत्तरोत्तर या कार्यक्रमाला यश लाभो या सदिच्छा रूपी शुभेच्छा. मर्मबंधातली ठेव म्हणजे पूज्य समर्थ रामदास स्वामी व त्यांच्या वास्तव्याने पावन झालेला सज्जनगड. मनाच्या श्लोकातील प्रत्येक ओळ ही सत्य सांगून जाते. देहबुद्धी सोडून आत्मबुद्धीत का लीन व्हावे, जन्माला आल्यावर माणसाची धारणा काय होते, हे सर्व इथे सोडून जायचे हे समजत असूनही हा मी किती तापदायक असतो याची जाणीव करून देणारा हा श्लोक. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. ह्या सत्याची तो जाणीव करून देतो म्हणून मला तो फार आवडतो. खरं तर ह्या जगाला मृत्युलोक म्हणतात हेच आपण विसरतो. आपण चिरंजीवात आहोत अशा घमेंडीत मी, माझे, मला असे करत राहतो. पण अकस्मात मृत्यू झडप घालतो तेव्हा सगळं टाकून जावं लागतं याची जाणीव आयुष्यभर ठेवत नाही. खरं तर आपल्याला जन्माला येण्यापूर्वी व नंतर सगळंच अव्यक्त असतं, पण इथून जाताना जगातील वास्तव्याचे फार महत्त्व आहे, कारण ह्या संचित कर्मावरच आपला मोक्ष अवलंबून असतो. मृत्यूपुढे कोणाचेच काही चालत नाही. मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा गजपती, हेच अंतिम सत्य आहे. एक दिवस जायचे हे माहीत असूनही केव्हा, कुठे, कसे जायचे हे कुणालाही माहीत नसते. आयुष्यातील सर्व घटना या अनिश्चित असतात, पण मृत्यूची घटना शंभर टक्के निश्चित असते. ही घटना माणूस अजिबात विसरत नाही, पण तरीही स्वतःला चिरंजीव समजतो आणि हेच अमरत्व आपल्या देहावरही लागतो आणि मीपणाने वागतो. हा एक विरोधाभासच आहे. वासना माणसाला उन्मत्त बनवतात, म्हणून मरणाचे स्मरण कायम असावे तरच आसक्ती, अपेक्षा कमी होते. देहाची दृश्यवस्तूंची सलगी हे एक असत्य असते, तरी मनुष्याच्या अंतकाळी त्याचा प्राण नश्वर वस्तूत अडकतो आणि पुनःपुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. म्हणून अंतकाळ हा महत्त्वाचा असतो. आयुष्य किती क्षणभंगूर आहे व आपल्याला लोक किती लवकर विसरतात हे भा. रा. तांबे यांनी जन पळभर म्हणतील हाय हाय या ओळीतून अतिशय सुंदररित्या व्यक्त केले आहे. ते पुढे सांगतात, सगे सोयरे डोळे पुसतील, पुन्हा आपुल्या कामी लागतील, मी जाता त्यांचे काय जाय, अशा जगास्तव काय कुढावे, मोही कुणाच्या का गुंतावे, का जिरवू नये शांतीत काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. ही कविता व सत्याचा यथार्थ आरसा दाखवणारा श्लोक थोडक्या शब्दात किती वास्तवाचे चित्रण करतो हा मनोबोध म्हणजेच आत्मबोधच आहे आणि त्याचे सार म्हणजे देहबुद्धी क्षीण व्हायला हवी. नमस्ते. येतोय मोहित.